नमस्कार, GI news channel करता विलास कांबळे एक राजकीय विश्लेषक म्हणून आपल्यासमोर कंटिन्युएशनमध्ये आम्ही नियमितपणे तुमच्यासमोर येत आहोत. प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 12. आता umred नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 11 चा परिचय आम्ही आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. कोणत्या पक्षाचे उमेदवार कोण आहेत आणि मतदार कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला आपला कौल देणार आहे, हे प्रभाग क्रमांक 11च्या या सर्व जे आपणास आम्ही दाखवणार आहोत या सर्व उमेदवारांच्या वरती आपणास निर्णय घ्यायचा आहे. एक नगराध्यक्षाला मतदान करायचं आणि बाकी 2 मतदान जे आहेत ते प्रत्येक प्रभागामध्ये 2 उमेदवारांना नगरसेवकासाठी करायचे आहेत. आपल्या सर्वांना मतदानाचा हक्क जो आहे प्रामाणिकपणे बजवायचा आहे. जास्तीत जास्त मतदान कसं होईल, कारण संविधानाने दिलेला जो अधिकार आहे हा अधिकार नेहमीसाठी मिळत नसतो. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा हा अधिकार आपल्याला मिळतो. हा संविधान दिलेला अधिकार आहे, हा कुठल्याच प्रकारचा अधिकार जो आहे हा गमावू नका. हा अधिकार आपण सर्वांनी मतदान करून प्रत्यक्षरित्या जी EVM machine आहे त्या EVMच्या माध्यमातून आपला अधिकार बजावून योग्य उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचा आहे. प्रभाग क्रमांक 11 अ हा अनुसूचित जाती महिलेकरता राखीव आहे. या अनुसूचित जाती महिला प्रभाग क्रमांक 11 मधून भाजपाच्या उमेदवार आहेत निकिता अमोल मेंडुले. पहिल्यांदा निवडणूक लढत आहेत. परिस्थिती पाहिजे तशी खूप चांगली नाही आहे. निवडणुकीमध्ये लढताना कुठल्याच प्रकारचा आर्थिक स्रोत नसल्याची कबुली त्यांनी भाजपासमोर मांडली. कुठल्याच प्रकारचा मी खर्च करणार नसल्याचं त्यांनी कबूल केलं. तरीसुद्धा देखील त्यांची जी लोकप्रियता आहे त्या आधारभूत स्तरावरती भाजपाने या ठिकाणी निर्णय घेत निकिता अमोल मेंडुले यांना तिकीट जाहीर केली आणि ती तिकीट निवडून येण्याच्या शर्यतीमध्ये कशी पुढे येणार यासाठी सर्व रणनीती भाजपा आखणं सुरू केलेलं आहे. काँग्रेसच्या या ठिकाणी उमेदवार कल्याणी सुरेश गजबे या सुद्धा म्हणजे त्यांचा महिलांचा एक चांगला गट त्या ठिकाणी आहे. गजबे मागच्या रेझिममध्ये 2 रेझिमच्या आधी तिथले नगरसेवक होते आणि या सर्व गोष्टींना जर बघितलं तर त्या ठिकाणी यांच्या समाजाचा जर विचार केला तर सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून गजबे यांना समाजाचं जर पाठबळ मिळालं तर काँग्रेसची सुद्धा या ठिकाणी एक चांगली भूमिका नगरसेविकेच्या माध्यमातून कल्याणी सुरेश गजबे या मांडू शकतात. अतितटीचा सामना या ठिकाणी चांगला रंगू शकतो. पण तिसरे जर उमेदवारांनी जर या मतदानांना कुठे धक्का पोहोचण्याचा प्रयत्न केला, आपल्याकडे मतदान खेचून आणलं तर त्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारात दिशा प्रशांत चट्टे यांनी जर या दोन्ही मतदानामध्ये जर फाळणी केली तर कदाचित काँग्रेस आणि बीजेपीला सुद्धा धक्का बसू शकतो. या निवडणुकीमध्ये नगर परिषदेची ही आता यावेळची जी रेजिमची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे दमदार उमेदवार काही ठिकाणी दिसून येत आहेत. ते चांगली फाईट देणार आहेत. दमदार फाईटमध्ये कदाचित त्यांना पण लॉटरी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि अशा कालावधीमध्ये या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाने दिशा प्रशांत चट्टेंना उमेदवारी देऊन हा रंगत जर सामना जो होता तो दुहेरीच्या ठिकाणातून तिहेरी गेलेला आहे. येत्या 2 तारखेच्या निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की मतदान कोणत्या पक्षाला किती झालेलं आहे आणि 3 तारखेला ते पुढे बाहेर येणार आहे. याच प्रभाग क्रमांक 11 ब मध्ये सर्वसाधारण आरक्षण आलेलं आहे आणि सर्वसाधारण प्रवर्गातून भाजपाने प्रशांत विनायक झाडे यांना उमेदवारी दिलेली आहे. प्रशांत झाडे हे एक व्यावसायिक आहेत, जिम चालवतात, युवा वर्गांचं नेतृत्व करतात, युवकांचा मोठा कौल त्यांच्यासोबत असतो आणि एक चांगली ख्याती त्या प्रभागामध्ये त्यांची असल्यामुळे, लोकप्रियता असल्यामुळे भाजपाने हा सर्व विचार करून ही तिकीट जी आहे ही प्रशांत विनायक झाडे यांना दिलेली आहे. ते प्रचारात मात्र किती आघाडी घेतात यावरच पुढील त्यांच्या विजयाचं निर्णायक चिन्ह जे आहे ते अवलंबून आहे. त्यानंतर काँग्रेसने जी उमेदवारी दिली ती जितेंद्र केशवराव रेवतकर पहिल्यांदा निवडणूक लढवत आहे. हे सुद्धा युवा उमेदवार आहेत, स्वतःचा व्यवसाय यांचा याच प्रभागामध्ये आहे आणि हे सर्व असताना काँग्रेसनी ही तिकीट देताना गंगाधर रेवतकर जे माजी नगराध्यक्ष आहे यांनी सुद्धा यांच्या सर्व गोष्टींचा विचार करता, त्या प्रभागामध्ये असलेल्या मतदारांचा विचार करता, मतदारामध्ये कोणत्या जातीपातीचे किती उमेदवार आहेत या सर्व गोष्टींचा आलेख पाहता या ठिकाणी काँग्रेसने जितेंद्र केशवराव रेवतकर यांना उमेदवारी दिलेली आहे. ते किती त्यांची लोकप्रियता त्या प्रभागात सिद्ध करतात यावर मात्र त्यांचं निवडून येण्याचं चित्र जे ते अवलंबून आहे. यानंतर याच ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत संजय विठोबाजी लाडेकर हे सुद्धा एक दमदार उमेदवार म्हणून या प्रभागामध्ये आहे. 11 ब मध्ये ते स्वतः रहिवासी होते, त्यांनी त्यांचा दुधाचा व्यवसाय आहे, एका कंपनीमध्ये ते स्वतः खाजगी नोकरी करतात आणि अनेक त्यांचे व्यवसाय, छोटे मोठे व्यवसाय आहेत. तो परिवार, लाडेकर परिवार जो आहे तो या प्रभागामध्ये नावाजलेला परिवार आहे आणि हे सर्व करत असताना मात्र एक तिहेरी लढत, चांगल्या प्रकारची तिहेरी लढत या ठिकाणी होऊ शकतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर संजय विठोबाजी लाडेकर हे प्रचारात आघाडीवर आहेत. त्यांचा कौल, मतदारांचा कौल, त्यांची लोकप्रियता ही त्या प्रभागामध्ये सध्या एक वेगळी चूल ज्याला म्हणतो आपण काँग्रेस आणि भाजपच्या व्यतिरिक्त शिंदे गटाची ही निर्माण झालेली आहे. निवडून आल्यानंतर कदाचित भाजप आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येऊ शकतो हे नाकारता येत नाही, परंतु आजच्या घडीला जर बघितलं आपण तर संजय विठोबाजी लाडेकर हे शर्यतीमध्ये आहेत. अपक्ष उमेदवार म्हणून उमेश परसरामजी हटवार ते दोनदा या प्रभागातून भाजपाचं ज्यांनी नेतृत्व केलं, सुरुवातीला त्यांच्या सौभाग्यवती नगरसेविका होत्या, नंतर ते नगरसेवक झाले. मागच्या रेजिमला आधी जर बघितलं आपण एक रेजिम आधी, तर ते नगर परिषदेचे उपाध्यक्ष सुद्धा राहून चुकलेले आहेत. त्यांना नगर परिषदेच्या कामाचा दांडगा अनुभव आहे. भाजपानं त्यांना तिकीट नाकारली, नाराजीचा सूर आला आणि नाराजी अंती त्यांनी अपक्ष राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. या ठिकाणी जर उमेश परसरामजी हटवार यांचं जर बाजू चांगली राहिली, भक्कम राहिली, तर याचा तोटा मात्र भाजपाला या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे उमेश परसरामजी हटवार किती मतं घेतात यावरच भाजपाचं चित्र आणि निर्णय हा अवलंबून असणार आहे. त्यानंतर अपक्ष सुरेश गोविंदा गंडाई हे एक अपक्ष उमेदवार आहे. यांचा म्हणजे प्रचार भयंकर मोठ्या जोरामध्ये वाजत गाजत चालू आहे. त्यामुळे यांची बाजू हे त्या चारही उमेदवारांना हलवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे सोमरस घेतल्याशिवाय ते प्रचार करत नाही. आणि जेव्हा सोमरस घेऊन त्यांच्यासोबत त्यांची जी मंडळी असते प्रचारामध्ये, तर आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतात ते प्रचारामध्ये. त्यांच्याकडे लोकांचा, मतदारांचा बघण्याचा कौल वेगळ्या प्रकारचा असतो. प्रचारात कोणत्या पद्धतीने केला जातो, कसा केला जातो हा भाग नाहीये, परंतु सुरेश गोविंदा गंडाईत अपक्ष असताना जर त्यांनी सुद्धा जर गणित बिघडवण्याचं जर काम केलं, जर त्यांनी सुद्धा काही मतं घेतली, कारण इथे एक एक मताचं खूप कॅल्क्युलेशन असतं, गणित असतं, एक एक मताचं कॅल्क्युलेशन बिघडवण्यामध्ये सुरेश गोविंदा गंडाईत ही आघाडी घेऊ शकतात, गणित बिघडू शकतात, निवडून ते येऊ शकत नाही. हे मात्र स्पष्ट जरी असले, हे त्यांना जरी माहीत असलं तरी ही त्यांची अंतिम लढाई आहे, शेवटची लढाई आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की पूर्ण परिकाष्ठा प्रयत्नांची त्यांनी या निवडणुकीत लावून टाकण्याची शपथ घेतलेली आहे. सोमरसशिवाय त्यांचा प्रचार होऊ शकत नाही, परंतु सोमरसासोबतच लोकप्रियता सुद्धा ते आपली वाली सादर करत आहेत. लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जो कौल आहे तो एक साधा सुधा गरीब उमेदवार म्हणून बघितला जात आहे, परंतु अशा उमेदवाराला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून द्यायचं का हे सुद्धा मतदारांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे मतदार येत्या 2 तारखेला काय निर्णय घेतात ते 3 तारखेच्या निर्णयावरून आपल्याला सर्वांना माहीत होणार आहे. आम्ही सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आणि एवढंच नव्हे तर 2 तारखेच्या आधी साधारणतः 30, 29, 30 तारखेला आम्ही एक्झिट पोल आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यावेळेस नेमकं सांगणार होतो आम्ही तुम्हाला की कोणाची नेमकी भक्कम बाजू आहे, कोणाची लोकप्रियता आहे, कोणी प्रचारामध्ये आघाडी घेतली, कोण निवडून येण्याची शक्यता आहे, कोणाला तोटा, कोणत्या पक्षाला नफा आहे, कोणत्या पक्षाला फायदा आहे आणि नेमकं काय चित्र राहणार आहे उमरेडचं, हा एक्झिट पोल घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचणार आहोत. तोपर्यंत बघत राहा GI news Nagpur. GI न्यूजसाठी विलास कांबळे, कॅमेरामॅन shrikant khankure sir.